पुढचा काळ कसा असणार कशा पद्धतीनं नियोजन शेतकऱ्यांनी केलं पाहिजे काय होत दरवर्षी पावसाळ्यामध्ये पाऊस मध्ये जून महिना लागला की शेतकऱ्यांना पहिली गोष्ट सात जून सात जूनकरी वाट बघतो आणि एवढ्याने सात जून च्या आधीच ढगाकडे बघायची गरजच राहिली नाही काय झालं जे काम समजा जे जे पाऊस पाऊस कसा असतो सात जून नंतर पडतो पण एवढ्या योगाने यावर्षी मे मध्ये इतका पाऊस पडला इतका पाऊस पडला वडे नदी नाले वाहू लागले म्हणजे जवळपास सांगायचं झालं तर आमच्या ते उदाहरण सांगतो की आमचं हे गुगळे दामण गाव आहे तर दरवर्षी आमच्या गावामध्ये साडेसातशे सातशे मिलीमीटर पाऊस पडतो पण यावर्षी आतापर्यंत आम्ही मध्ये मोजल्याच्या नंतर तर हे पाऊस जवळपास साडेतीनशे चारशे मिलीमीटर झाला म्हणजे इतका झाला की पावसाळ्यापेक्षा जवळपास पंच्याहत्तर टक्के आत्ता पडला मग शेतकऱ्यांनी काय केलं जमिनीमध्ये ओल भरपूर आहे मग आता शेतकरी काय करायलेत आधी शेतकऱ्या शेतीची मशागत करायला नाही त्यांना ते पाय वापसा झाल्याच्या नंतर त्याला रोटायर करून चांगलं शेतीची मशागत करत आहेत आणि मशागत करण्याच्या नंतर शेतकरी पेरणीच्या तयारी लागणार आहेत दहा जून पर्यंत पेरणी करू नये असं हवामान पद्धतीने बघता पेरणी करावी का नाही करावी कोणी जरी सांगितलं तर वैयक्तिक मी सांगू इच्छितो शेतकरी इतका हुशार आहे की त्यांना मध्ये सगळंच करत पेरणी करायची की नाही शेतकरी काय करतो पाऊस पडल्याच्या नंतर शेतात जातो शेतात जमीन शेतात गेल्याच्या नंतर कुदळीनं जमिनीची ओल पोकतो जमिनीत जर ईदभर ओल झाली ना की कधी जर पेरणी केली पंधरा वीस दिवस पंचवीस दिवस पाऊस जरी नाही आला ना तर ते पीक निघत वरी काही होत नाही आणि ह्या पंधरा वीस दिवसात एखादा पावसाचा शिरकाव येऊन जातो म्हणून शेतकरी काय करते स्वतःचा निर्णय घेते आणि मुगाची पेणीची तयारी करते त्याच्यानंतर उडदाच्या पेणीची तयारी करते काही शेतकऱ्यांकडे काय झालं मी मागच्या मध्ये सांगितलं तुम्हाला कापसं लागवड करायचं असं तर बियाणं टोचून लावा त्याच्यामध्ये देखील चांगले कापसं उभून निघतील आणि त्याच्यानंतर एवढं आता हे म्हणजे ही एकदम पाऊस आता बंद पडणारच नाही आता म्हणजे सात आठ जूनला देखील सात आठ नऊ जूनला देखील महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे म्हणजे भाग बदलत पडणार आहे पण पडतच जाणार आहे त्याच्यानंतर दहा अकरा बारा तेराच्या दरम्यान काय होणार आहे थोडं विश्रांती घेणार आहे पण राज्यामध्ये चौदा जून ते अठरा जून पावसाळ्यामध्ये आतापर्यंत जून मध्ये इतका पाऊस पडला नाही तितका पाऊस या चौदा ते मध्ये पडणार आहे आणि त्याच्यामध्ये समजा शेतकऱ्याने पेरणी केली आणि उगून आलं तर शेतकऱ्यासाठी खूप जीवदान आहे आणि ज्या ज्या वर्षी लवकर पेरणी होती त्या वर्षी म्हणजे पेरणी आहे योग्य उतार देखील येतो कुठेतरी असंही आहे आता मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे पेरण्या खोळंबल्या आहेत त्यामुळे शेतकऱ्यांनी आता कशा पद्धतीने पेरण्या कराव्यात काय त्यांना काय सल्ला असतो शेतकऱ्याला एक माझं म्हणणं आहे की तुम्ही काय करा शेतामध्ये जायचं उदळ घेऊन जा जमिनीचे ओल तपासा एक फूट ओल असली एक बर ओल असली तुम्ही तुमचं पेरू शकता पेरल्याच्या नंतर ते उगवतच असतं आणि खताचं चांगलं नियोजन करा चांगलं बियाणे निवडा असं केल्याच्या नंतर तुमची पेरणी चांगली होईल मे महिन्यात जास्त पाऊस झाल्यामुळे कुठे चार महिन्याचा जो पाऊस आहे तो कशा पद्धतीचा असेल आणि त्याला काय परिणाम शेतीसाठी माझ्या अभ्यासानुसार तुम्हाला एक सांगतो या दोन हजार पंचवीस मी एक जानेवारी मध्ये अंदाज टाकला होता की दोन हजार पंचवीस ला यावर्षी खूप पाऊस पडणार आहे आणि तुम्हाला होतो जून मध्ये पाऊस चांगला राहणार आहे जूनच्या शेवटच्या आठवड्यात शेतकरी सोयाबीन पेरायला दिसतील असा देखील अंदाज दिला होता जुलैमध्ये देखील जूनपेक्षा जास्त पाऊस राहील आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे आणि दोन नोव्हेंबरला मात्र यावर्षी मात्र थंडी येणार आहे म्हणून हे देखील अंदाज दिलेला दे आहे